याच्यात तसे ना शिजल्या वाटत ना.
हम्म.
अच्छा अच्छा, लगेच वाटे घेऊन तर
त्याला तर तो पार तिकडे सांगत होतो फोन ठेवून दे.
बस यारा इकडं पोपटे खायासाठी तयारी आहे ना, तयारी अन्वेषची तयारी आहे ना. खाऊन यार.
तुम्ही येईना ते घर बांधायला इकडे आणून
आया
मग कसं
काय
अयो कसे लागत रे?
तुमचा किती वेळा सांगलाय गाव तुम्हाला.
परवा वाकडा तिकडं तोंड करीत तर कस लागत?
गरम व्हाया.
गरम होय.
असू दे ना, कुठं काय त्याला दे. काय आहे अन्वेष? पोपटी.
ती
पोपटी कशी लागत आहे रे? कशी लागत आहे? हम्म
यम्मी सांग यम्मी.
बापरे, मट मटण शिजलंय वाटत, मस्त वाटत काय?
दादा तिकडेच घेऊन आलाय डायरेक्ट.
जळला नाही काय मटण? करपला नाही वाटत पारस, करपेल लय भार लागत.
थांब त्यांचा अर्थ भाऊ दे मग का.
हम्म. मस्त. जय आदिवासी मित्रांनो, मा Satish Pathave. तर मित्रांनो, आज आमचा चाललाय पोपटी बनवायचा बेत. तर पोपटी कशी बनवायची, त्याची प्रोसिजर कशी आहे, तर व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच देखाय भेटेल. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत देखा. आणि ज्या कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे त्यांच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाकीच्यांनाही शेअर करा. आणि नक्कीच तुम्ही पण एकदा पोपटी बनवून यारा आणि कमेंटमध्ये सांगा कशी लागली, बनवल्यानंतर सांगा, कारण अगोदर काय सांगता येणार नाही. तर चला आता प्रोसिजर देखा. तर मित्रांनो, पोपटी बनवण्यासाठी आपण घेतला हे केळीचा पाना, भांबोडीचा पाला घालतो, पण आम्ही केळीचा पाला घालणार आहोत. केळीचा पाला, वालखडीची शेंगा, वाटाणा आणि चिकन घेतला एक किलो, थोडेसे शेंगा आणि हे वाटाण्याच्या शेंगा आणि हे बारीकसा मडका, याच्यात पोपटी बनवणार आम्ही. तर आता सगळ्यात पहिली तयारी करून घ्यावं. त्यासाठी आपण हे केळीचं पान असं पहिला कट करून घ्यावं व्यवस्थित. सगळ्यात अगोदर आता याच्यात पहिला पाना बसून घ्यावा आपण. सगळ्यात अगोदरचा काम,
शेंगा धुवून घ्यायच्या का?
शेंगा घे दोन.
बाजूला पाला लावलाय. तर आपला पाला घालून झालाय. आता सगळ्यात खाली आपण वालकडीच्या शेंगा टाकू. नाही त्या टाकायच्या अगोदर थांबा, अगोदर आपलं मेन प्रोसिजर राहिली ना.
अजून कुकचाच ठरलेलं नाही नेमका काय करायचा.
<laughs> याच्यात चिकन मध्ये मसाला आणि त्याने टाकून घ्यावा. आता विषय मटन मसाला
असं असं टाकवा नाही, एकेच जागी फडकू नका नाही, बाजूला टाकवा.
थोडा, चिकन मसाला,
मी जरा चांगला दिसत पडतं ना.
कांदा मसाला थोडासा तिखट व्हायसाठी कांदा मसाला टाकू, मटन मसाला थोडासा जास्त टाकू, ते वतून नाही ठेवला असे.
ते नका सांगू त्याच्यात.
थोडीशी हळद पावडर, हळद पावडर बस झाली. थोडासा लाल तिखट टाकतो नॉर्मल,
टाकवा जराशी झणझणीत.
थोडीशी झणझणीत. आता मीठ, धना पावडर नाही टाकायची,
धना पावडर नाही टाकली. असं असं टाकवा मस्त,
मीठ
लय खराट होईल.
चवीनुसार मीठ. आता हे कालून घ्या.
तेल नाही वाटला.
दीपाली तेल होतं पुन्हा माझ्या आधी तुझाच या. दोन चमचे तेल होत बरं. नाही थांब माझ घेतो.
तुमची किटली दाखवून खायच्यात.
मसाला व्यवस्थित कालून घेतल्यानंतर थोडासा तेल टाकून घ्यायचा. अरे त्या चमचा पडला त्याच्यात घे लावून. मस्तपैकी चिकन असं कालवून घ्यायचा. मसाला चांगला लागला मस्त. तर आपलं आता चिकन कालून झालंय. आता आपण एक मडका घ्याव. आता आपण याचं थर लावू. सगळ्यात अगोदर आपण या वालकडीच्या शेंगा याच्यात व्यवस्थित भरून घ्यावं.
म्हणजे
आता आपण एक चिकनचा थर लावून घ्याव. असं त्याच्यात व्यवस्थित चिकन भरून घ्या असं व्यवस्थित. आता त्याच्यावर आपण परत वाटाण्याच्या शेंगा टाकू.
खाल मग बोलायचं होतं पण मीठ टाकाय पाहिजे होतं शेंगात, खालच्या शेंगात.
मीठ टाकलेलं आहे खालच्या शेंगात नाही टाकला, पण चिकनला मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं मग त्याच मीठ वाफवून वर जाणार आहे, त्याच्यामुळे त्याला मीठ टाकायलाच पाहिजे. त्यामुळे मित्रांनो ध्यानात ठेवा, कोणाला जर बनवायचं आहे तर शेंगात मीठ टाकशाल.
माझ्या बायकोसारखं ऐकशाल.
<laughs> तर आपला आता परत एक याचा थर झालाय, तर आता आपण परत याच्यावर चिकनचा थर लावणार आहोत. तर आता याच्यात आपण मीठ टाकू असा, कारण आता चिकन खाली गेलं आहे, पण तरी थोडासा मीठ नॉर्मल टाकू, बास झालं, जास्त नाही टाकायचं, खराट होईल, कारण आपण परत चिकनचा थर देणार आहोत ना वरून. तर चिकन चांगला असं मस्तपैकी चिळू चिळू भरायचा, कारण आता आपण ह्याच चिकनचा थर लावणार आहोत, त्याच्यानंतर परत शेंगा भरणार आहोत.
काय मस्त दिसत
वास तर एकदम टक्कार वास येतो फार.
शिजायच्या आधीच.
सर्दी झाली तरी वास येतो, शेंबूड वाढ येतो मा नाकातून गळाय नाही आला, नाही तर म्हणजे मिठाची गरज नाही. आता परत वाटाण्याच्या शेंगाचा थर लावून घ्यावं. वाटाण्याच्या शेंगा मग लांब आल्या, त्याच्यामुळे बसायला थोड्याशा
नको वाटाणाच घाला,
वालखडीच्या टाकू.
वाटाणा उगाला की ते वालखडे अख्ख्या वाटाण्याचे घालायचे ना.
कर्कट वाट मोकर मटा
आम्हा काय मकार मठ्ठा पण
नाही ना
झाले का?
हे आपलं घरगुती.
आवडा आवडा
हं
तर याच्यात वरून थोडा मीठ टाकून घ्यायचा, आणि मीठ टाकल्यानंतर आता परत आपण केळीची पानं लावून असा पॅक करून घेणार आहोत. तुला जाऊन दे ना, त्याला येऊन दे, त्याला येऊन दे ना,
तिकडून जायचं त्याला
त्याच्या कर ना कॅमेरा या ना तेवढा भारी सांगत मला येऊन दे ना. काय काय बनवलंय अन्वेष आपण हे?
अवतारे
काय आहे?
त्याचा शेंबूड पुसा दे. दादा इकडे चल.
शंभर तुझ्या बारी माहित
गाजर
आमचं काय एवढा यायचं नाही करा होते लागते आता तेच आहे ना होती
अरे बाप,
आहे का बघू.
बरं धरा.
अरे सत्यानाश, पोपटीच्या आधी मडक फुटून गेलं.
मडकाच फुटला.
वाडग गाडग.
मागच्या व्हिडिओ मध्ये मडका फुटला तर भुजल्यावर फुटला, तर आता भरतानाच फुटला.
हा हा विशाल दाजीबा हसा. शुंग गोचू
या यार मडका फुटला ना आपला.
देर बाप फुट्टी झाली मडके.
आय कुठे गेली?
नाही त्या शेतात गेले ते.
तर मित्रांनो आता आपला मडक्यात सगळं चिकन शेंगा बिंगा भरून झाल्या. तर आता आपण खाली केळीचा पान टाकू.
केळीचं पान टाकू, वाटलं थोड्याशा काड्या टाकू त्याच्या खाली, थोड्याशा काड्या टाकतो खाली. केळीचं पान त्याच्यावर टाकून हे सगळं चिकन भरलं आपण. चिकन पोपटी आता असा उबडा उबडा ठेवून उभा. तर असे पद्धतीनं ठेवून घ्यायचा मडकं. आता आपण याच्यावरून काड्या टाकू, अशा काड्या तर बंद. आता आपण त्याला आग लावू. काय यार, आता आपण आग लावू मटण शिजवाय. पोपटी तू खायची ना पोपटी?
त्याचं नाही मस्त घरी पप्पा करायचं
राहू दे.
कर
त्या नाही खाली उभा राहत.
खाली उभा राह, ते दगडाव बस, दगडाव बस तिथं.
या पप्पा इथे देख, ते देख तिकडं कशी आग लावली देख. ऐ, रडू नको. ते पप्पा इथे देख
घेऊन जा त्याला वर.
बर जाय घेऊन.
रडता. थांब थांब ना.
तर मित्रांनो, आमची पोपटी आता भुजाय आम्ही ठेवले. तर आता एक अर्धा तास आम्ही असाच पेटवणार आहोत. त्याच्यानंतर उचकून येऊ कशी हो.
तर मित्रांनो, हेरा आम्ही आता भरपूर जाळ चालू आहे आता, समजा अर्ध्या तासात उचकून येरो आम्ही. आमच्या काय अजून बराच काड्या कुड्या, त्याचा आहार जरा बरा पडेल. विषयाचा चाललाय काम इरायचा फाट्या.
अजून बराच आहार आहे रे. करबर काढी नव्हते उसाच ये ना कर बाजूला लावून. बुजली वय आता.
त्याला वरचा तसाच आहे ना. वर वरूनच पहिला बाजूला कर ना. हम्म. अरे हा इकडच्या बाजूला जास्त होता का? शिजले होते पापा मार्का झाला होता. सगळ्या बाजूला बाजूला कर.
वास बसुटला ह्याला मस्त पैकी लयच भारी पाला तर शिजलंय.
तुमच्या जावयाला पोपटी केली.
आह, हे अय्यो. हे तर पोपटी देखतो इकडे बाबा.
मग
आ, आता होतो नाही रे, खोल रे खोल ना.
बटाटा खायचंय, बटाटा भात, मसाले भात.
गरम आहे, गरम आहे आत्ताच आणलं
मडका गरम आहे पण या काय ना.
तर बघू नाही म्हणजे एखादा बाप्पा आहे.
हम्म ह्याच्यात तसे नाही शिजल्या वाटत ना.
हम्म.
ते लगेच वाटे घेऊन तर बस यारा इकडे पोपटे खायासाठी तयारी आहे ना, तयारी अन्वेषची तयारी आहे ना.
तीन वाटे गेला ना.
वत्ता बघून शिजल्या वाटत ना.
हम्म.
या या. मग एक मार्काच फुटून गेला. हा ते कोण लेकला
आणि मग एकांचा
यार नाही टेन्शन नाही पडत नाही बराच चिळू चिळू भरला मटणाचा पार चुरा बिरा होऊन गेला काय त्या पडत.
काही नाही का
धर खाऊन यार.
तुम्ही येईना ते भरत नाही इकडे
आया अयो कसं लागत रे
मग कसं
तुमचा किती वेळा सांगलाय
पार वाकडं तिकडं तोंड करत तर कसं लागत
गरम आहे,
गरम आहे,
दीदी यार होते एक शेंग घेऊन खाऊन यार बरं वाटाण्याची.
गरम आहे, गरम आहे, थांबा जरा.
गरम आहे. थांब दे, थांब जराशी.
बुश द्या.
नका बाई दे.
हम्म हा नन्नस थांब काढायचं नन्न त्या मटणाचा पारच चुरा होऊन गेला
बाळा आत नको घाल बरं का, तू घालशील हात बिले शिव नाही पडत.
नाही का पडा. हम्म अयो.
मटणा सध्या कुठं काय त्याला दे.
त्या तिकडचा घे, त्या तिकडचा
उतळ घे, दे ना त्यास
धर
मोर कर ना.
व त्या मोर कर
अरे पिता बोलव दे, गरम आहे.
बस झाले.
घे.
जळशील बा.
जाशील खाली ठेवा, अजून गरम आहे.
हा आता तो कोणाचा मम्मीचा वाटा. धर ठेव खाली, खाली ठेव.
अय्यो काय आहे अन्वेष? पोपटी. पोपटी कशी लागत आहे रे? कशी लागत आहे? हम्म गोर काय ना खाल
यम्मी सांग, यम्मी.
धर मम्मीक दे नेऊन, मम्मी नेऊन दे, त्या तुला राहून दे.
ये आई वाटे काढून ठेवतो मग आम खातो वाटे. कश लागत श्रेया? गोड
गोड शेंगाच खाते त्याला काय गोड लागत.
गोड लाग. आरपीचा कस लागत?
ती खाट.
कारण गरम आहे ना हे. इकडे या खातो.
धर बाबा सांग कसला लागत.
यम्मी यम्मी कस लागत अन्वेष? कस लागत?
सांग यम्मी, सांग ना कसं लागत. खाऊ द्या मला
हा फोडून दे ना, आईक दे, आजी का बाबाक दे.
लागू द्या, कसं आहे मालक खाऊन द्या म्हणते.
हं. कसं आहे, गोड आहे का? नाही रे, गोड आहे ना?
धर अश्विनी या खाऊन घे मग त्याचा.
हम्म.
आई नाही का?
हम्म, मला एकदा ना मला.